नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिन या विषयावर अतिशय सुंदर व सोपा असा 10 ओळीचा मराठी निबंध. चला तर मग पाहूया. राष्ट्रीय विज्ञान दिन. भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महान भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांच्या रमन प्रभाव या महत्त्वपूर्ण संशोधनाची आठवण करून देतो, ज्यासाठी त्यांना 1930मध्ये भौतिकशास्त्रातील नोबल पुरस्कार मिळाला. डॉक्टर रमन यांचे विज्ञानातील योगदान अमूल्य आहे. तंत्रज्ञान, आरोग्य, शेती, शिक्षण, वाहतूक आणि दळणवळण अशा विविध क्षेत्रात विज्ञानाने मोठी प्रगती केली आहे. विज्ञान हे मानवी जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. मोबाईल, इंटरनेट, कृत्रिम बुद्धिमत्ता AI अशा संशोधनामुळे मानवी जीवन अधिक सोयीस्कर आणि समृद्ध झाले आहे. अनेक शाळा, महाविद्यालये या दिवशी विज्ञान प्रदर्शन, चर्चासत्रे आयोजित करतात. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट लोकांमध्ये विज्ञानाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि युवकांना संशोधनासाठी प्रोत्साहित करणे हे आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन आपल्याला विज्ञानाचे महत्त्व पटवून देतो. भारताला पुढे नेण्यासाठी नव्या पिढीने विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अधिक योगदान द्यायला पाहिजे. धन्यवाद.